नमस्कार, माझे नाव शीतलराज राठोड. मी वर्ग सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आणि मित्रांनो, माझा सर्वप्रिय विषय आहे मैत्रीण. मित्रांनो, असे एक महान लेखक म्हणतात की मैत्रीण हे एक नातं आहे, रक्ताच्या नात्यापेक्षा अधिक जवळचं आणि अधिक घट्ट. जो लहानपणीच आई वडिलांना मुकतो तो लहानपणीच पोरगा असतो. हे खरं आहे. आणि हे वाक्य डॉक्टर डॉक्टर आहा साळुंके या सरांचा, हे फार मोठे लेखक आहेत आणि खरं आहे. जे मैत्रीचं नातं लहानपणीच आपल्या आईवडिलांना मुकतो तो लहानपणीच पोरगा होणार ना आणि ते नातं मोठ्यापणी पोरकच राहणार. आणि मित्रांनो, आपण आपण आपल्या परिसरामध्ये राहतो. आपल्या परिसरामध्ये आपले किती किती मित्र असतात? जसे की आपल्या शाळेमध्ये आपले फार मित्र असतात, त्याबरोबर आपले बेस्ट फ्रेंड सुद्धा त्या शाळेमध्ये असते. आपल्या घरात घरामधलं पाळीव प्राणी, त्याचबरोबर आपल्या अंगणात अंगणातील एक झाड, शेतातलं एक झाड व आणि आणि आपल्याला जीवनाचे वळण वळण दाखवणारा, वाटचाल दाखवणारा, आपल्या आपल्या यशस्वी होणाऱ्या वाटचाली माग माग असणारा हात तो म्हणजे शिक्षक. शिक्षक पण आपला एक साथीदार, आपला एक मित्र आहे. आणि आणि सर्वात मोठा मित्र म्हणजे आपला ग्रंथ. जो ग्रंथ ग्रंथ हे आपल्याला आपल्या जीवनाची वाट दाखवतो. आणि जेव्हा आपण संकटामध्ये असतो, जसे शिक्षक आपल्या मदतीला येतात तसे ग्रंथ हे आपल्या मदत मदतीला येतात. त्यामधला एक प्रसंग सांगू का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा प्रसंग. जेव्हा डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जात खालची, त्यामुळे ते वर्गाच्या बाहेर बसायचे आणि वर्गाच्या बाहेरून शिकायचे आणि त्यांना कोणी कोणी पण मित्र मानत नव्हते आणि कोणी त्यांना मित्र बनवत नव्हते. म्हणून त्यांना सर्वात मोठा मित्र म्हणजे ग्रंथ. ग्रंथ हा त्यांचा सर्वात मोठा मित्र मित्र बनला आणि मित्र बनला व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज संविधानाचे शिल्पकार झालेले आहेत. आणि खरंच ग्रंथ हे आपले मित्र आहेत, ग्रंथ हे आपले गुरु आहेत. खरंच ग्रंथाला आपण मित्र बनवलं पाहिजे. ज्यांनी ग्रंथ वाचले, ज्यांनी ग्रंथाला मित्र बनवलं ते जर माणूस यशस्वी होतो. आणि एक ज्यांच्याकडे मित्र असतात, ज्याच्याकडे मित्र असतात त्याचंच नाव मोठं दिलं मोठं असतं. आणि ज्याच्याकडे मैत्रीची साथ असते, ज्याच्याकडे मैत्रीची साथ असते त्यामाग तो तो व्यक्ती यशस्वी होण्या होण्याशिवाय राहू राहणार नाही. आणि जे यशस्वी नाही झाला तरी पण त्याचं नाव आप आपल्या गावात गावात राहणार. आणि मैत्रीचं नातं फार अटूट अटूट असतं. जसं की आपल्या वर्गामध्ये आपली मैत्री असते, जर आपल्या मैत्री मैत्रिणीला ताप आला असेल तर आपण शाळेत काय सांगतो की त्याला ताप आली आहे, त्याला मी सांगितले घरी थांब आणि त्याला ताप आली नसेल तरी पण आपण आपण आपल्या मैत्री मैत्रिणीसाठी तितकं खोटं तर आपण बोलू शकतो. आणि जेव्हा आपली जर आपली शाळा पाचवी पर्यंत सातवी पर्यंत आपल्या शाळेचा शेवट होत असेल तर आपण शाळा शाळा सोडून दुसऱ्या शाळेत जातो, तेव्हा आपण शाळेची सुद्धा कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, कारण की शाळा पण ही आपली मैत्रीण झाली ना. आणि जेव्हा आपण आपल्या मैत्रिणीहून दूर जातो तेव्हा आपल्याला कसं वाटतं आणि जेव्हा आपण मैत्रिणीसोबत भांडण करतो तेव्हा भांडणामध्ये आपण रुसून रुसून बसतो तेव्हा आपल्याला कसं वाटतं ते अनुभव आपण घेतले पाहिजे. आणि जेव्हा रुसतो तेव्हा आपल्याला वाटतं की नंतर आपल्याला पछतावा होतो की आपण आपल्या मैत्रिणीशी का रुसलो, आपण त्याला का नाही बोललो. नंतर आपण हळूच जाऊन त्याला बोलतो की आपल्या त्या आपल्याकडे जर पेन असून पण आपण पेन नाही म्हणून त्याला सांगितलं की माझ्याकडे पेन नाही, मला पेन दे, तर मग त्याच्या चेहऱ्यावरला हसू आणि आपल्या चेहऱ्याला हसू कसं निरागस निरागस असतं ना, तसंच मैत्रीचं नातं आपण अटून ठेवलं पाहिजे. आणि आपण आपण लहान आप, आपली मैत्री सुद्धा आपली छोटीशी मैत्री पण मोठमोठ्या माणसाशी पण आपण मैत्री केली पाहिजे. जसे की आपण मुख्यमंत्र्याशी आपली मैत्री बनवू शकतो, शिक्षण मंत्र्याशी आपण आपण मैत्री आपली मैत्री बनवू शकतो आणि मोठ्या मोठ्या माणसाशी पण आपण प्रेम मैत्री केली पाहिजे. जसे की आपण आपल्या शाळेत मैत्री करतो तसेच आपण बाहेरच्या माणसांना सुद्धा आपण पत्र लिहिलं पाहिजे. पत्राद्वारे सुद्धा आपण मैत्री मैत्री करू शकतो आणि मैत्रीचं नातं हे फार छान असतं. जीवनामध्ये मैत्रीचं नातं फार कामी येतं आणि आपण मैत्री बनवली पाहिजे. मैत्रीशिवाय आपलं आपलं ज जगणं वेगळंच असतं. आपल्या जीवनामध्ये जर मैत्री नसेल ना तेव्हा आपण आपलं जीवन कसं घडतं आणि कसं होतं ते दुसऱ्या मैत्रिणीचं जीवन, आपल्या मैत्रीचं जीवन, आपल्या मैत्रिणीचं जीवन कसं आपण ते निरीक्षण केलं पाहिजे. आणि मैत्री हे आपली फार छान असते आणि आपण त्यांना ओळखून घ्यायला शिकलं पाहिजे. आणि मध्येच आपण आम आमच्या सरांनी एक प्रसंग सांग सांगितला की आम आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा माझ्या मित्राशी माझं भांडण झालं होतं, तेव्हा ती कित कितीतरी दिवस बोलत नव्हते, त्यामुळे त्यांचं ते म्हणजे रुसून राहायचे, वर्गामध्ये छान लक्ष लागत नव्हतं, असं असं त्यांनी प प्रसंग सांगितला. जर आपल्या आपण मैत्रीशी रुसलो तर आपल्या म्हणजे अभ्यासावर, आपल्या शिक्षणावर सुद्धा प्रभाव पडू शकतो आणि आपण आपली मैत्री कायम ठेवली पाहिजे. जर आपण आपल्या शाळेतून दुसऱ्या शाळेत शिकण्यास गेलो तर आपण आपली मागची जी लहान मैत्रीण होती ना त्याची आपण आठवण ठेवली पाहिजे. असं विसरून गेलो तर त्या मैत्रीचा काय फायदा? आपण जे लहानपणून मैत्री बनवतो ना त्याची काय फायदा? आणि मित्रांनो, मैत्रीचं नातं आपण फार घट्ट केलं पाहिजे. जे आपण जे लहानपासून तर मरेपर्यंत ती मैत्री टिकवली पाहिजे. जो व्यक्ती ती मैत्री टिकवतो तोच यशस्वी होतो आणि तोच भविष्यात घडतो. आणि मैत्रीचं नातं आपण आपल्याला समजायला पाहिजे, आपण मैत्री केली पाहिजे. मैत्रीमुळे आपण आपलं जीवन घडवू शकतो.
आणि त्यामुळेच आपण आपलं नाव होऊ शकतो. जेव्हा तो माणूस यशस्वी होतो तेव्हा तो आपल्या मित्राचं नाव सुद्धा घेतो आणि त्यावेळेस आपल्याला किती आनंद होतो. आपल्या पोट आपण जर यशस्वी नाही झालं तरी आपला मित्र यशस्वी झाला तेव्हा आपल्याला आनंद झाला पाहिजे. आणि आपले आपला मित्र आपण वर्गातलं हुशार, चांगला आणि जे मागं पडलेले विद्यार्थी असतात त्यांना सुद्धा आपण आपले मित्र मानले पाहिजे. आणि मित्रांनो, मित्राचं नातं सिर्फ वर्गात आणि वर्गात वर्गात नसावं तर बाहेर सुद्धा आपण आपल्या मित्राची चर्चा घातली सांगितली पाहिजे आणि आपण आपला मित्र निभावला, मित्राची नाते निभावले पाहिजे.
थांब बाई, टाइम ऑफ झालेला.
धन्यवाद.